बदलापुरात नव्याने सुरू झालेली व सर्वांच्या पसंतीस उतरलेली शाळा म्हणजेच ठाणेकर इंटरनॅशनल स्कूल. या शाळेतून शिक्षणाबरोबरच विद्यार्थ्यांच्या अंगी असलेल्या कलागुणांना वाव देण्यासाठी इतरही प्रशिक्षण दिलं जातं. अल्पावधीतच अनेक विद्यार्थ्यांनी या शाळेला पसंती देऊन या शाळेत प्रवेश घेतलाय. त्याचबरोबर ही शाळा सीबीएसई बोर्डाच्या नियमानुसार एप्रिलच्या एक तारखेला सुरू झाली आहे. याच पार्श्वभूमीवर कोकण शिक्षक मतदारसंघाचे आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे यांनी देखील या शाळेला नुकतीच भेट दिली. ठाणेकर इंटरनॅशनल शाळेच्या सर्वेसर्वा वैशाली ठाणेकर व उद्योजक अजय ठाणेकर यांच्या उपस्थितीत आठ एप्रिल रोजी सकाळी शाळेच्या वेळेतच ज्ञानेश्वर म्हात्रे यांनी ठाणेकर इंटरनॅशनल शाळेला भेट दिली. यावेळी त्यांनी प्रथम शाळेत असलेल्या सरस्वती देवीच्या मूर्तीचं पूजन केलं. त्यानंतर शाळेतील भव्य ग्रंथ संग्रहालय पाहिला. त्याचबरोबर शाळेतील विद्यार्थ्यांना नृत्यकलेचे धडे देण्यासाठी तयार केलेला नृत्यालय कक्षही पाहिला. शाळेतील इतरही गोष्टींवर उपस्थित इतर सदस्यांबरोबर चर्चाही केली. तसेच शाळेतील शिक्षकांबरोबरही सुसंवाद साधला. सहावी इयत्तेमध्ये शिकत असणाऱ्या विद्यार्थ्यांच्या समवेत शाळेतील प्रांगणात वृक्षारोपण देखील यावेळी विद्यार्थ्यांसोबत करण्यात आले व तसेच विद्यार्थ्यांबरोबर देखील चर्चा केली. शाळेची संपूर्ण पाहणी केल्यानंतर आपले बदलापूर न्यूज चॅनलच्या माध्यमातून शिक्षक आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे यांनी ठाणेकर इंटरनॅशनल शाळेचे व तेथील संपूर्ण व्यवस्थापकांचे भरभरून कौतुक केले. याविषयी अधिक माहिती वैशाली ठाणेकर यांनी दिली आहे.
मॅम, आज ठाणेकर इंटरनॅशनल स्कूलचा फर्स्ट डे होता आणि ॲज अ चेअरपर्सन म्हणून मी हे सांगते की फर्स्ट डे आमचा खूप छान, सुरुवात तर छान झालेली आहे. नर्सरी टू ग्रेड सिक्सपर्यंत आजचे क्लासेस सुरू आहेत आमचे आणि सगळ्या क्वालिफाईड टीचर्स आणि तरी प्रिन्सिपल, व्हाईस प्रिन्सिपल यांचीसुद्धा अपॉइंटमेंट झालेली आहे आणि रेग्युलरली क्लास सकाळी nursery to grade nursery, junior K G आणि सिनियर के जी यांचं टायमिंग नऊ ते एकपर्यंत आहे आणि बाकी क्लासेसचं टायमिंग नऊ ते साडेतीनपर्यंत आहे. नर्सरी टू ग्रेड सिक्सपर्यंतच आमची स्कूल आहे आणि आज ज्ञानेश्वर सरांनी व्हिजिट केलेली आहे. त्यांनी पूर्ण स्कूलची टूर केलेली आहे. सगळ्यांना पेरेंट्सचं पण असं मत आहे की स्कूलमध्ये असं काहीही कमी नाही आहे, पण आमच्याकडूनही आमचा खूप प्रयत्न आहे की स्कूल ही विद्यार्थ्यांसाठी अदर अकॅडमिकबरोबरच अदर ॲक्टिव्हिटीजबरोबर आमचा जास्त भर दिलेला आहे. आम्ही आमच्या स्कूलमधून एक ऑलराऊंडर स्टुडंटच निर्माण होईल ही आम्ही खात्री देतो. आज ट्रान्सपोर्ट पण आमचा अगदी टायमिंगमध्ये चालू झालेला आहे. ट्रान्सपोर्टसाठी पण आम्ही पूर्ण सेफ्टीच्या दृष्टीने खूप प्रयत्न केलेले आहेत आणि आज स्कूल व्हिजिट करणाऱ्या पेरेंट्सचे पण सॅटिस्फॅक्शन आम्हाला दिसत आहे आणि टीचर्सकडून पण चांगला फीडबॅक आलेला आहे. त्यामुळे स्कूलचा फर्स्ट डे आमचा एकदम जोरदार सुरू आहे. ॲडमिशन्स पण आमची खूप छान झालेली आहेत. आत्तापर्यंत टू सिक्स्टी ॲडमिशन सुरू झालेली आहेत आणि नर्सरी टू ग्रेड सिक्स आमची स्कूल अगदी आम्ही जसा प्रयत्न केला तसा एक बदलापूरमध्ये नंबर वन स्कूल करण्याचा आमचा प्रयत्न आहे. तो आजपासूनच आमच्या पेरेंट्सच्या लक्षात आलेला आहे. त्यामुळे ॲडमिशन आमची भरपूर होत आहेत. सिक्स्टी फाय क्लासरूम्स आमच्या स्कूलमध्ये रेडी आहेत. सी बी एस ई रूलप्रमाणे आम्ही एक एप्रिलला स्कूल चालू केलेली आहे.
ठाणेकर इंटरनॅशनल स्कूलमध्ये अ, ज्ञानेश्वर म्हात्रे यांनी भेट दिली आहे. जाणून घेऊया त्यांच्या प्रतिक्रिया. सर, काय सांगाल याबद्दल?
आज ठाणेकर इंटरनॅशनल स्कूल या शाळेचा आजचा हा पहिला दिवस आणि पहिल्या दिवसाच्या या प्रसंगी मी स्वतः उपस्थित राहून सगळ्या वर्गामध्ये पाहणी केली. अत्यंत दर्जेदार अशी व्यवस्था या शाळेने दिली आहे. आमचे मित्र आदरणीय अजयजी ठाणेकर साहेब यांचं स्वप्न होतं की बदलापूरमध्ये एक स्टँडर्ड पालक या ठिकाणी मुंबई किंवा अन्य देशात राज्यातून इकडे येत असतो, त्याच्यासाठी एक चांगली स्कूल असावी, ज्या स्कूलमध्ये सगळ्या अत्याधुनिक सुविधा असाव्या, अशा प्रकारची स्कूल त्यांनी या ठिकाणी त्यांची स्वप्न त्यांचं होतं ते या ठिकाणी साकारलेलं आहे. पाहिल्यानंतर माझ्या लक्षात आलं, आता जवळजवळ या ठिकाणी अडीचशे विद्यार्थ्यांचं दोन महिन्यामध्ये ॲडमिशन झालेलं आहे. सहावीपर्यंतचे वर्ग आहेत, नर्सरीपासून वर्ग सुरू केलेले आहेत. शासनाचे जे नवीन शैक्षणिक धोरण आहे त्या धोरणाला अनुसरूनच ही स्कूल या ठिकाणी सुरू झाली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं की मला कुठेही पाहायला मिळत नाही असा एक मी या ठिकाणी वर्ग पाहिला की ज्यामध्ये एक कक्ष असा पाहिला की त्यामध्ये एक नर्स अपॉइंट केली आहे आणि मुलांच्या आरोग्याची काळजी म्हणून त्या ठिकाणी सर्व फर्स्ट एडचं साहित्य आहे. दोन बेड मुलांना त्या ठिकाणी अवेलेबल पण करून दिले आहे. सगळ्या प्रकारच्या लॅब आहेत, गणिताची लॅब आहे, भूगोलाची लॅब आहे, मुलांना डान्स आणि ॲक्टिव्हिटीजसाठी रूम्स आहेत. सगळ्या प्रकारची सुविधा जी मला अन्य ठिकाणी पाहायला मिळत नाही ती सुविधा या स्कूलमध्ये आदरणीय ठाणेकर साहेब आणि त्यांच्या सौभाग्यवती ठाणेकर ताई, त्यांची मुलं यांनी अत्यंत परिश्रम घेऊन एक सुंदर अशी स्कूल तयार केली आहे. दर्जेदार आणि सुशिक्षित आणि पूर्ण शिकलेला क्वालिफाईड शिक्षक स्टाफ या ठिकाणी मला वर्ग पाहायला मिळत आहे. प्रिन्सिपल चांगले क्वालिफाईड आहेत आणि सर्व स्टाफ, एकंदरीत सर्व स्टाफ मी पाहिला, त्यांच्याशी बोललो, अत्यंत क्वालिफाईड आणि नम्र, अत्यंत नम्र असा स्टाफ मला या शाळेमध्ये पाहायला मिळाला आहे. निश्चितच जी मुलं या शाळेमध्ये शिकतील त्यांचं फ्युचर जे आहे ते ब्राईट असेल असं मला वाटतंय आणि अधिक लोक या ठिकाणी येतील. मला असं वाटतं की ही बिल्डिंगसुद्धा भविष्यामध्ये <laughs> मुलांना कमी पडेल असं वाटतंय, कारण आत्ताच एवढे ॲडमिशन झाले, जून महिना अजून उजाडला नाही. खऱ्या अर्थाने जून महिन्यामध्ये शाळेचा पहिला दिवस सुरू होतो, पण त्या दिवसापर्यंत ते ॲडमिशन खूप मोठ्या प्रमाणामध्ये होतील असं मला वाटतंय. त्या शाळेच्या संपूर्ण मॅनेजमेंटला, सगळ्या शिक्षकांना आणि विद्यार्थ्यांचा पहिला दिवस आहे, त्या सर्वांना मी शुभेच्छा देतो.
प्रतिनिधी श्रद्धा ठोंबरेसह प्रिया देशमुख. पाच टक्के डाऊन पेमेंट तर पंच्याण्णव टक्के लोन या संकल्पनेनं सुरुवात केलेल्या दीपाली ग्रुपनं आता बांधकाम व्यवसायामध्ये पस्तीस वर्ष पूर्ण केली आहेत. दीपाली ग्रुपचे सर्वेसर्वा स्वामी दारविन यांनी आता बदलापूर पूर्व परिसरात दीपाली रेसिडेन्सी आणि दीप रॉयल रेसिडेन्सी असे दोन उत्तम पर्याय आपल्यासाठी आणले आहेत. यामध्ये one R K, one B H K सह चोवीस तास पाणी, fall ceiling, lift, garden, children play area, C C T V, open parking, त्याचबरोबर शाळा, bank, hospital, shopping market, petrol pump हे अगदी हाकेच्या अंतरावर आहे. बदलापूरमध्ये घर घेण्याचा विचार करताय? मग वाट कसली बघताय? प्रशस्त आणि अत्याधुनिक सोयीसुविधांनी परिपूर्ण असलेल्या दीपाली ग्रुपला नक्की भेट द्या.